नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, हा प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे. तो ब्लाऊज आपल्याला स्टिच करण्यासाठी आलेला आहे, म्हणजेच हा मापाला दिलेला ब्लाऊज आहे त्यांनी. तर इथे चेस्ट चौतीस इंच आहे, कंबर जी आहे ती इथे साडेबारा इंच म्हणजेच तेरा इंचापर्यंत येते, खेचलं म्हणजे तेरा इंचापर्यंत आहे. तर शोल्डर टू अपेक्स मी इथे साडेनऊ इंचापर्यंत घेत आहे. अपेक्स टू अपेक्स इथे सात इंच घ्यायचा आहे, कारण त्यांचा पहा एकदम जवळ जो आहे तो अपेक्स टू अपेक्स ची रेष जी आहे ती एकदम जवळ आलेली आहे, पण आपण एकदम व्यवस्थित घेणार आहोत. तर इथे आपण सात इंच घेणार आहोत. तुम्ही अशा पद्धतीने सर्व गळ्याची ब्लाऊजची मापे घेऊ शकता. आता इथे आपण जो गळा आहे समोरचा तो मोजायचा आहे. तर तो गळा जो आहे तो जिथे आपली शोल्डर जिथून सुरू होते तिथून आपल्याला घ्यायचा आहे. तिरकाही मोजतात, सरळही मोजतात. तर तुम्ही सरळ घ्यायचा असेल तर तुम्ही जितकं सरळ पट्टी ठेवायची आहे व बघायचं आहे की गळा किती आहे. आता बॅकचा गळा आहे तो तीन इंचाचा आहे, म्हणजेच हा बोट नेक ज्या पद्धतीने असतो त्या पद्धतीने आहे. व पाठीमागे उंची जी आहे ती साडेतेरा इंच आहे, पण त्यांना अजून उंची हवी आहे तर मी इथे एक इंच एक्स्ट्रा म्हणजे साडेचौदा इंच उंची घेत आहे. तर आता इथे अस्तर आहे, तर अस्तर मी इथे तुम्हाला कटिंग दाखवते. पहिल्यांदा आपण समोरचा जो भाग आहे तो कटिंग करूया, नंतर आपण पाठीमागचा भाग कटिंग करूया. अस्तर जे आहे ते फोल्ड करून घ्यायचं आहे, एकमेकावरती अशा पद्धतीने ठेवून घडी घालून घ्यायची आहे. आता उंची जी आहे ती इथे मी साडेचौदा प्लस एक इंच घेतली. उंची जी आहे ती साडेचौदा प्लस एक म्हणजे साडेपंधरा इंचावरती खून केलेली आहे, कारण त्यांची साडेतेरा आहे, पण त्यांना त्यांच्यापेक्षा एक्स्ट्रा एक इंच उंची हवी आहे. आता समोरच्या भागासाठी मी साडेपाच इंच शोल्डर घेतलेले आहे. मुंडा जो घेतलेला आहे तो छातीचा सहावा भाग प्लस अर्धा इंच घेतलेला आहे. आता इथे मुंड्याला मी अशा पद्धतीने रेष आखून घेते. आता इथे पहा, इथे साडेपाच इंच घेतलेला आहे, त्याला एक पॉईंट करून घ्यायचा आहे. इथेही साडेपाच इंचावरती एक पॉईंट करून घ्यायचा आहे. आता इथून तिरकं मी एक इंचावरती एक पॉईंट करून घेतलेला आहे. आता ही रेष जी आहे ती अशा पद्धतीने जोडून काटकोन तयार करून घेतलेला आहे. आता त्याच्या आतमध्ये पाव इंच अंतर घेऊन मध्याला मी इथे समोरचा आकार जो आहे तो देऊन घेतलेला आहे.
आता इथे छातीचं माप टाकायचं आहे. तर छाती जी आहे ती साडेआठ इंच आहे, तर साडेआठ इंच आपल्याला एक पॉईंट करायचा आहे. पुढे आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. कमरेलाही जितकी कंबर असेल, पण इथे आपण समोरचा भाग काढत आहोत तर कम समोरचा भाग काढत असताना थोडासा वेगळा काढायचा आहे. तर इथे शोल्डर जी आहे ती तयार मी इथे साडेतीन इंच ठेवलेली आहे व उरलेला गळ्याची रुंदी टाकलेली आहे. म्हणजेच इथे तीन इंच गळा रुंदी घेतली व उरलेला गळा रुंदी टाकली, म्हणजेच आपल्याला अडीच इंच गळा रुंदी मिळालेली आहे. उरलेला जो भाग तीन इंचाचा आहे तो आपल्याला गळ्याची शोल्डर तयार मिळालेली आहे. आता शोल्डर टू अपेक्स मी नऊ इंच घेतलेला आहे. अपेक्स टू अपेक्स इथे मी चार इंच घेतलेला आहे व इथे साडेतीन इंचावरती पॉईंट केलेला आहे. मी आता डायरेक्ट कट करणार आहे, त्यामुळे चार इंचाला घेतलेला आहे, कारण स्टिचिंग करून तिथं माझं साडेतीन इंच तयार राहील. आता इथे पहा, जो टक्स घेणार आहे तो अडीच इंचाला मी एक पॉईंट करून घेतलेला आहे. आता कमरेचं माप कसं घ्यायचं आहे पहा. आता ही रेष ह्याच्या जेवढा टक्स घेतलेला आहे तो आपण मायनस करायचा असतो, म्हणजेच काय तर हे आपल्याला अशा पद्धतीने एकमेकावरती ठेवायचं व कमरेचा चौथा भाग प्लस दोन इंच तुम्ही मार्जिन टाकला असेल तर ते मार्जिन शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कमरेचं सुद्धा माप टाकलेलं आहे. आता ही रेष ह्या रेषेला अशा पद्धतीने जोडायची आहे. जितका तुम्ही टक्स घेतलेला असाल तितकं पुढं मार्किंग तुम्ही अडीच इंचाने वाढवून घेतलात तरी सुद्धा चालेल. कमरेचा चौथा भाग प्लस अडीच इंच. तर आता हा आकार जो आहे तो प्रिन्सचा द्यायचा आहे. तर इथून पहा एक पॉईंट पंच्याहत्तर म्हणजेच पावणे दोन इंचावरती एक पॉईंट करून घेतलेला आहे. आता ही रेष ह्या जो कट आपली पॉईंट आलेला आहे त्याला अशा पद्धतीने तिरकी जोडायची आहे. आता अशा पद्धतीने सव्वा एक इंचावरती एक पॉईंट करायचा आहे व ही सुद्धा रेष ह्या रेषेतून थोडीशी मोठी खेचायची आहे. आता इथे सुद्धा मोजून घ्यायचं आहे व ही रेष मोजून घ्यायची आहे. दोन्ही रेषा समान करून घ्यायच्या आहेत व आकार अशा पद्धतीने द्यायचा आहे. आता आपला प्रिन्स कट जो आहे तो तयार झालेला आहे. आता मी कट करून घेते, समोरचा भाग इथे कट करते. अशाच पद्धतीने तुम्ही तुमचं ब्लाऊज सुद्धा कटिंग करू शकता. जर तुमची छाती छत्तीसच्या पर्यंत असेल तर तुम्ही अडीच इंचाचा टक्स घ्या, छत्तीसच्या पुढे तुम्ही तीन इंचाचा टक्स घ्या व चाळीस किंवा बेचाळीसच्या पुढे तुम्ही साडेतीन इंचाचा टक्स घ्यायचा आहे. बाकी सर्व मापे आपण जशा पद्धतीने टाकलेले आहेत त्याच पद्धतीने फक्त शोल्डर टू अपेक्स चेंज होणार आहे व अपेक्स टू अपेक्स तेवढंच आपलं मार्किंग जे आहे ते आपलं चेंज होत असतं. तर आता हा भाग झालेला आहे. आता हा तिरका झालेला असतो भाग, तो सरळ करून घ्यायचा आहे इथे.
व कटिंग करून घ्यायचं आहे. आता हे आपलं कटिंग झालेलं आहे, आपलं अस्तरचं कटिंग झालेलं आहे. मी आता हे ब्लाऊजवरती कटिंग करून घेते. ब्लाऊज पीस जो आहे तो डबल घडी अशा पद्धतीने मी घेत आहे व जिथे हा पॅटर्न म्हणजेच बसेल तिथे मी ठेवून मी कट करून घेत आहे. आता बाकीचेही पार्ट काढायचे आहेत, पण पहिल्यांदा मी समोरचा पार्ट व बॅकचा पार्ट काढून घेते. बाहीसुद्धा आपल्याला एक मीटर अस्तर कापड दिलेले आहे, त्यामध्ये मी लॉंग बाही बसवलेली आहे. जिथे ॲडजस्ट होईल तिथे मी इथे ॲडजस्ट करून मी कापड ठेवत आहे. आता पहिल्यांदा बघायचं पाठीमागचा भाग समोरचा भाग बरोबर आहे का. पहा, माझा पाठीमागचा भाग थोडासा आत गेला होता, मी व्यवस्थित करून घेते व अगदी व्यवस्थित ठेवून कटिंग करून घेते. आता कटिंग करताना ब्लाऊजचं कापड थोडंसं एक्स्ट्रा कट केला तरी काही हरकत नाही, कारण आपलं जे अस्तर असतं ते अगदी करेक्ट असतं. अस्तरच्या प्रमाणे आपल्याला स्टिच करायचं असतं, त्यामुळे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते आपण नंतर कट करू शकतो. त्यामुळे अस्तर कटिंग बरोबर करा. थोडंसं इकडे तिकडे समोरचा म्हणजेच आपला ब्लाऊजचा जे कापड कट करणार असतो ते झालं तरी चालेल, पण अस्तर अगदी करेक्ट हे असलं पाहिजे. कटिंग परफेक्ट असेल तरच तुमची शिलाई व्यवस्थित येते, ब्लाऊज बरोबर बसतो, कस्टमरसुद्धा वाढत असतात. त्यामुळे कटिंग करताना कोणतीही चूक न करता अगदी व्यवस्थित कटिंग करण्याचा प्रयत्न करा. आता हा समोरचा भाग झालेला आहे. आता बॅकचा आपल्याला बोट नेक प्रमाणे म्हणजे तीन इंचाचा गळा घ्यायचा आहे. समोर आपण डीप नेक कट केलेला आहोत, पाठीमागे आपण बोट नेक करायचा आहे. तर उंची प्लस एक इंच इथे घेतलेली आहे. शोल्डर जी घेतलेली आहे ती मी इथे सात इंच घेतलेली आहे, म्हणजेच पूर्ण शोल्डर इथे टाकलेली आहे. आता इथून पहा सरळ रेष आखून घेतलेली आहे, इथे पॉईंट केलेला आहे. इथून एक इंच शोल्डर उतार घेतलेला आहे, इथून अडीच इंचावरून एक पॉईंट करून घेतलेला आहे व जो एक इंच शोल्डर उतार आलेला आहे तिथून अशा पद्धतीने तिरकी रेष आखून घेतलेली आहे. आता ह्या तिरक्या रेषेपासून आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर मुंडा जो आहे तो छातीचा सहावा भाग प्लस इथे एक इंच करायचा आहे, म्हणजे सहा पॉईंट एक येईल. इथे ही एक रेष आखून घेतलेली आहे.
आता आपल्याला इथून सुद्धा सरळ रेष अशा पद्धतीने आखायची आहे, पण आधी मी सांगते कशा पद्धतीने करायचं आहे. तर पहा, इथून मध्य घ्यायचं आहे, मध्याला आपण जे आहे ते अर्धा इंच कमी करायचं आहे. पहिल्यांदा आपण शोल्डर इथून पहा अर्धा इंच कमी करायचं आहे आपल्याला व असा आकार द्यायचा आहे. आता इथून सुद्धा अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे व इथून एक इंच तिरका आकार घेऊन आकार द्यायचा आहे. हा आपला बॅकचा आकार तयार झालेला आहे. आता इथून जे आहे ते आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे, प्लस त्यामध्ये लूजिंग अर्धा इंच द्यायचं आहे, कारण जर गळा टाईट होत असेल म्हणजेच गळा जर तुमचा पॅक असेल तर लूजिंग देणं गरजेचं आहे, नाहीतर मग तुम्हाला पाठीमागे टाईट होतं ब्लाऊज, हात वरती उचलला जात नाही, अशा पद्धतीची तक्रार येते. तर ज्या वेळेला गळा तुमचा कमी असेल त्यावेळेला छातीमध्ये लूजिंग देणं गरजेचं असतं. म्हणजेच काय तर जी छाती आहे त्यामध्ये पॅक जर गळा असेल तर अडीच इंच म्हणजेच छातीचा चौथा भाग अर्धा इंच एक्स्ट्रा घेतला तरी चालेल. आता इथे तीन इंचाने गळा खोललेला आहे, गळा रुंदी तीन इंच ठेवलेली आहे, उरलेली गळ्याची रुंदी ठेवलेली आहे. शोल्डर तीन इंच ठेवून गळ्याची रुंदी उरलेली ठेवलेली आहे व गळ्याला आकार दिलेला आहे. आता इथे तुम्ही दीड इंचाचाही गळा घेऊ शकता, दोन इंचाचा घेऊ शकता, कितीही कमी घेतलात तरी चालेल, कारण आपण इथे जे आहे ते शोल्डरला सुद्धा आपण एक इंच प्लस केलेला आहे व मुंडामध्ये सुद्धा आपण वाढवलेला आहे व लूजिंग सुद्धा दिलेला आहे, त्यामुळे ब्लाऊज जे आहे ते एकदम परफेक्ट बसणार आहे. आता मुंडा चेक करायचा आहे, तर मुंडा इथे पहा साडेदहा इंच आलेला आहे, त्यातून आपल्याला दीड इंच वजा करायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे जितकं कापड आहे तितकं मी कापड घेते, कारण फुल बाही काढायची आहे, बाहीला थोडंसं आतमध्ये अस्तर हवं आहे, तर मी ते जसं कापड आहे तसं घेते. उरलेलं एक्स्ट्राचं जे कापड आहे ते नंतर जोड लावता येईल आतल्या साईडला, अशा पद्धतीने करेन. तर मी जे आहे ते त्यामध्येच बाहीसुद्धा कट करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण बाहीला सुद्धा अस्तर हवं असं कस्टमरनी बोललेलं आहे. पॅटर्न काढले असते तर व्यवस्थित बसले असते, पण तुम्हाला डायरेक्ट दाखवायचं होतं, त्यासाठी मी पॅटर्न न ठेवता इथे कटिंग दाखवलेलं आहे तुम्हाला. जर तुम्ही पॅटर्न काढलात तर अगदी व्यवस्थित आपल्याला ॲडजस्टमेंट हवी तशी करता येते. आता पहिल्यांदा एक सरळ रेष आखून घ्यायची आहे. आता ही रेष जी आहे ती आपल्याला पुरणार नाही, तर ती त्यासाठी मी इथून न आकार देता खालून मी आकार दिलेला आहे, कारण आपल्याला पहा कापड कमी आहे, त्यामुळे पहिल्यांदा इथे सरळ रेष आखून घेते. आता जो बाहीचा आकार पाठीमागचा आकार आलेला आहे त्यातून दीड इंच वजा करून आपल्याला जे माप येईल ते इथे टाकायचं आहे. आता इथून दीड इंच आतमध्ये सरळ रेष आखून घ्यायची आहे. त्यानंतर इथून सुद्धा दीड इंचावरती एक पॉईंट करून घ्यायचा आहे. ही रेष ह्या रेषेला अशा पद्धतीने जोडायचं आहे. मध्य घ्यायचा आहे, मध्यापासून अशा पद्धतीने बाहीचा आकार द्यायचा आहे.
आता हा आतला आकार अशा पद्धतीने द्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने कटिंग आहे, काहीही अवघड असं नाही, एकदम सोप्या पद्धतीने शिकवलेलं आहे तुम्हाला मी. अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करता येईल. आता इथे पहा सात इंच उरलेला आहे. आपल्याला जो खालचा भाग जो आहे तो पुन्हा ह्याच्यापेक्षा कमी म्हणजे सहा इंच येईल, पण जो राऊंड तयार आहे म्हणजेच लांब बाही आहे तर खालचा भाग साडेचार इंचाची फक्त रुंदी पडणार आहे. त्यामुळे अगदी परफेक्ट बाहीचं सुद्धा कटिंग इथे झालेलं आहे. आता सर्व पॅटर्न जे आहेत ते कटिंग केलेलं आहे. मी स्टिच करते व उद्याच्या भागामध्ये फक्त भाई कशी जोडायची व फिटिंग कसं करायचं हे तुम्हाला दाखवते. बाकीचं जे माप आहे ते मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे, कशा पद्धतीने स्टिच करायचं आहे हे दाखवलेलं आहे. तर हे सुद्धा मी तयार ठेवीन. फक्त भाई कशी जोडायची व फिटिंग कसा ब्लाऊज करायचा आहे हे तुम्हाला दाखवीन. ब्लाऊजचे कटिंग जे आहे ते अगदी परफेक्ट पद्धतीने दाखवलेलं आहे. तर तुम्ही त्याच पद्धतीने कटिंग करून जर शिवलात तरीसुद्धा ब्लाऊज अगदी परफेक्ट बसेल. थोडीशी काळजी घेतलात म्हणजे ब्लाऊज अजिबात खराब होत नाही. तर तुम्ही शिवण्याचा प्रयत्न करा. एक दोन ब्लाऊज खराब झाले तरी काही हरकत नाही, पण धाडस करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमचंसुद्धा अगदी परफेक्ट ब्लाऊज कस्टमरची पण येतील व जे आपण ब्लाऊज शिवतो ते चांगलीच होणार आहेत ह्याचासुद्धा विश्वास आपल्याला बसतो. त्यामुळे सारखं आपल्याला स्टिच करत राहावं लागेल, काहीतरी नवीन शिकायची तयारी दाखवावी लागेल. आता इथे पहा लॉंग बाही घ्यायची आहे, तर मी इथून लॉंग बाही जितकं माप आहे तितकं मी घेत आहे. अर्धा इंच फक्त एक्स्ट्रा जास्त होतं तर मी तेवढा अर्धा इंच कमी करते. अशा पद्धतीने जसा आकार आहे तशा पद्धतीने आपण इथे आकार वाढवून घ्यायचा आहे. आता हे आपलं करेक्ट माप झालं. आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यावं लागेल, कारण आपल्याला बाहीची उंची जी आहे ती त्या ब्लाऊजच्या मापाने आपल्याला बरोबर घ्यायची आहे. पहा इथे ब्लाऊजची उंची अशा पद्धतीने इथे बरोबर त्या मापाने आपलं झालं, पण आपल्याला इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यावं लागेल, कारण आपल्याला इथे टीप मारून घ्यायची असते, त्यासाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता बाहीसुद्धा इथे कटिंग करून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर माझा तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. खूप दिवसातून व्हिडिओ टाकत आहे, कारण काहीतरी कारणामुळे आपला व्हिडिओ टाकणं राहून जातं. तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्हाला जरी प्रिन्स कट ब्लाऊज हा जो आवडला असेल किंवा सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकायला मिळाला असेल तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. आता इथे समोरचा आकारसुद्धा त्याच पद्धतीने कटिंग करायचा आहे. आता उद्याच्या भागामध्ये आपण पाहूया की कशा पद्धतीने ब्लाऊज फिटिंग करायचं आहे व बाही कशा पद्धतीने जोडायची आहे. सर्व मी बाकीचं तुम्हाला तयार ठेवीन.